मधला निकम नावाचा माणूस एका शेतकऱ्याची फसवणूक करतोय, 4000 रुपये मागतोय, असा एक सोशल मीडियावर मेसेज आला. निकम हा कुठलाही माझा PA नाही आणि माझ्या कुठलाही तो ओळखीचा नाही, पण त्यांनी माझ्या नावाने त्यांचे कॉल रेकॉर्ड्स आहेत. मी हे सर्व कॉल रेकॉर्ड्स नागपूर SP Shri Harsh Poddar यांना पाठवले आणि या निकम नावाच्या व्यक्तीचे कॉल रेकॉर्ड्स संभाजीनगर CPला आम्ही पाठवले. संभाजीनगर CPनी जे तक्रारदार आहे त्यांची FIR दाखल करून घेतला आणि निकम यांना ज्यांनी फसवणूक केली आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मी याआधी आपल्या सोशल मीडियावरनं आणि आमच्या वेळोवेळच्या बोलण्यातनं सांगितलं आहे की आमच्या नावाने कुणी जर पैसे मागत असेल, तो कुणी जवळचा असेल, नातेवाईक असेल किंवा कुणी PA असेल किंवा गैरवापर करणारे जे लोक आहेत, आमचा संबंध नसेल तर तातडीनं पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करा, अशा आम्ही सूचना दिल्या होत्या. तर काल आम्ही निकम नावाचा हा जो बदमाश व्यक्ती आहे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. संभाजीनगरमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. मी स्वतः याबद्दलचा गुन्हा दाखल करण्याकरता कालपासनं पुढाकार घेतलेला आहे आणि आज गुन्हा दाखल झाला. नवी मुंबईमध्ये हा व्यक्ती राहतो निकम नावाचा, त्याला पकडण्याकरता आमचे पोलीस, संभाजीनगर पोलीस गेलेले आहे.
तो कोण होता, काही पार्श्वभूमी कळली?
काही पार्श्वभूमी माहीत नाही, पण संभाजीनगरच्या एका शेतकऱ्याला फसवण्याचा प्रयत्न केला. 4000 रुपये ऑनलाईन ट्रान्सफर करा, बावनकुळे साहेबाच्या ऑफिसमधून मी तुमचं काम करून देतो, असं त्या ठिकाणी फसवलेलं आहे. मला वाटतं यापूर्वी त्यांनी अनेक लोकांना फसवलेलं आहे. तर पोलीस तपासामध्ये निघेल. पण मी यापूर्वी आणि आताही सांगतो आहे, माझ्या नावाने कोणताही PA, नातेवाईक, कोणी कोणी जो असेल तो जर या महसूल खात्यामध्ये माझ्या नावाने पैसे मागत असेल तर तातडीनं त्यांची पोलीस कारवाई केली पाहिजे, त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे, असं आवाहन आपल्या माध्यमातून मी जनतेला करतोय.
हो, लातूरचे तहसीलदार प्रशांत प्रधान यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली.
मीच सांगितलं, आमचे विकास खारगे ACS आहेत, त्यांना मी त्यांची माझी चर्चा झाली. हा तहसीलदार जेव्हा ट्रान्सफर झाली, यांनी सेंड ऑफ त्या ऑफिसमध्ये केला तहसील कार्यालयामध्ये, आणि सेंड ऑफ करताना फक्त ऑर्केस्ट्रा लावायचा राहिला, बाकी ज्युडिशियल जो आमचा क्वासी ज्युडिशियल कोर्टचा बेंच आहे, म्हणजे जो त्या ठिकाणी सेटअप आहे, त्या सेटअपवर बसून तहसीलदारच्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी आपला मस्त मौज मस्तीशीर सेंड ऑफ मनवण्याचं काम आणि मौज मस्ती करण्याचं काम त्या ठिकाणी गाणे म्हणून. आणि तहसीलदारची खुर्ची ही मॅजिस्ट्रेट खुर्ची आहे, दंडाधिकारी खुर्ची आहे, क्वासी ज्युडिशियल खुर्ची आहे, त्या खुर्चीवर बसून समोर आपले तहसील कार्यालयातले लोक त्या ठिकाणी घेऊन गाणे म्हणतो आहे. आता असे पद्धतीने एकीकडे जनतेचे कामं पेंडिंग पडलेले आहे, हजारो केसेस पेंडिंग पडलेले आहे, त्याच्याकरता वेळ नाही आहे, पण तहसीलदारच्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी या पद्धतीची मौज मजा करण्याकरता त्यांना वेळ आहे आणि म्हणून त्यांना सस्पेंड केलेलं आहे, निलंबित केलं आहे. आणि या प्रकारच्या बाबी महसूल खातं खपवून घेणार नाही. या प्रकारचे आमचे प्रशासनिक अधिकारी वागत असतील तर त्यांना त्या ठिकाणी घरी पाठवलंच पाहिजे. ही कारवाई मी आणि ACS आमचे विकास खारगे यांनी संभाजीनगर विभागीय आयुक्ताकडनं केलेली आहे.
हो, तहसीलदारावर एकीकडे कारवाई होत असताना काल स्वातंत्र्य दिनानिमित्त कार्यक्रमात शेतकऱ्यांनी काही घोषणा केल्यामुळे त्याच्या कमरेवर लाथ मारणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर मात्र अजून कारवाई झाली.
नाही, अशा पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. मी ती घटना तपासतो आणि कारवाई करायला लावतो, पण तहसीलदारला काल आम्ही निलंबित केला आहे.
काल प्रफुल्ल पटेल म्हणाले की स्वबळासाठी तयार राहा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये, त्यामुळे तुम्ही कशा प्रकारे बघता?
नाही, आम्ही तर महायुती म्हणूनच लढणार आहे. भारतीय जनता पार्टीचे आणि नेते माननीय देवेंद्र फडणवीसजी, माननीय मुख्यमंत्री आणि आमचे अध्यक्ष रवी चव्हाण यांनी आणि मी जेव्हा जेव्हा प्रवासात गेलो तेव्हा तेव्हा महायुतीमध्येच निवडणूक लढाव्या. एका ठिकाणी ज्या ठिकाणी स्थानिक लेवलला युती होऊ शकत नाही, महायुती होऊ शकत नाही, त्यावेळी मात्र निवडणुका लढताना महायुतीमध्ये काही त्या ठिकाणी खूप प्रचंड वाद तयार होतील. आपण एकामेकाला एवढं ओढू नये की ज्यातनं आपलं महाराष्ट्रात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे, या सरकारमध्ये NDA आणि महाराष्ट्रात महायुती आहे, या महायुतीला कुठे डॅमेज होणार नाही याची काळजी आपण स्थानिक महायुती करताना इतकं ओढाताण करू नये अशा सूचना आम्ही दिल्या आहेत.
प्रफुल्ल पटेल म्हणाले की युतीचं डोक्यातून काढून का? जमलं तर जमलं, नाहीतर आपण वेगळं.
तर ठीक आहे, प्रफुल्ल पटेलांची भूमिका अशी असेल की महायुतीत लढायचं नाही आहे असं तुम्ही सांगताय मला. मी काही प्रफुल्ल पटेलजीशी हे बोललो नाही, पण आमच्या महायुतीच्या रेग्युलर बैठका होतात, त्या बैठकीमध्ये उद्या एखाद्या वेळेस मंगळवारी बैठक होईल महायुतीची, अजून ठरली नाही आहे. मी मागच्या वेळी नव्हतो त्यामुळे झाली नाही, पण या मंगळवारी बसणार आहोत आम्ही. पण त्यावेळी आमचे हेच चर्चा होत असते की कुठलीही निवडणूक महायुतीमध्ये व्हायची. माननीय अध्यक्ष सुनील तटकरे जे आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे, ते आमच्याशी जेव्हा बसतात तेव्हा ते महायुतीमधूनच आम्ही चर्चा करतो. सुनील तटकरे साहेबांनी कधी या ठिकाणी आम्ही महायुतीच्या बाहेर लढणार नाही असं कधी वक्तव्य त्या ठिकाणी केलं नाही.
तहसीलदारांनी फक्त गाणं गायलं म्हणून कारवाई केलं, काय चुकलं होतं प्रश्न उपस्थित.
प्रचंड मोठा त्याची मॅजिस्ट्रेट खुर्चीवर बसलेले आहे, त्या ठिकाणी क्वासी ज्युडिशियरी कोर्ट आहे, कोर्टाची ती जागा आहे, कोर्टच्या जागेवर बसलेला आहे. कोर्टाच्या सीटवर बसून त्या ठिकाणी तुम्ही जागा आहेत ना सेंड ऑफ करायला, तुम्हाला एखादा लॉन घेता आला असता, एखादा तुमचं त्या ठिकाणी मंगल कार्यालय घेता आलं असतं, पण तुम्ही ज्या ठिकाणी जज एक क्वासी ज्युडिशियल कोर्ट म्हणून निर्णय करता आणि त्या ठिकाणी तुम्ही जनतेचं त्या ठिकाणी दंडाधिकारी म्हणून काम करता, त्या खुर्चीवर बसून तुम्ही अशा प्रकारचं कर्तृत्व करूच शकत नाही जे कर्तृत्व तहसीलदारनी केलं आहे.
शरद पवार असे बोलले की म्हणजे 50 वर्षानंतर त्यांनी खुलासा केला की वसंतदादा जे सरकार होतं त्यांनी पाडलं ते कबूल केलं.
तर मला माहीत नाही ते काय जुन्या गोष्टी काढतात आहे, कोण विचारत आहे जुन्या गोष्टीला. का भूतकाळ हा भूतकाळ आहे, वर्तमान काळाबद्दल बोललं पाहिजे, भविष्यात चिंता केली पाहिजे. वर्तमान काळाबद्दल बोललं पाहिजे, भविष्यात चिंता केली पाहिजे. जुन्या गोष्टी पवारसाहेब का काढतात आणि त्याच्यावर तुम्ही का मला विचारता मला कळत नाही. तेव्हा वसंतदादाचं सरकार असताना ना मी काही पदाधिकारी होतो ना तेव्हा त्या काळात काही मी होतो, त्यामुळं वसंतदादांच्या सरकारबद्दल काय त्यांची भूमिका त्यांनाच माहिती असेल, मला याबद्दल काही माहिती नाही.
हो, अनेक जिल्ह्यात पूर परिस्थिती आहे, पंचनाम्यासंदर्भात काही आदेश देण्यात आले.
हो, आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना यवतमाळमध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, नांदेडमध्ये, पूर्ण मराठवाडा, इकडे अमरावतीमध्ये काल ज्या ज्या ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे त्या ठिकाणी शेतकरी त्यानंतर जे काही आपत्ती, नैसर्गिक आपत्तीचं नुकसान झालं आहे, घरं पडलेले आहेत, जनावरं वाहून गेले आहेत, काही ठिकाणी त्या ठिकाणी वित्तहानी झालेली आहे, सर्वांचा पंचनामा करून त्यांना स्टँडर्ड जे NDRF आणि SDRFचे नॉर्म्स आहे त्याप्रमाणे त्यांना नुकसान भरपाई द्यावी असं या ठिकाणी सूचना देण्यात आल्या आहेत.
सामन्यावर टीका करण्यात आली आहे. महाराष्ट्राला शाकाहारी बनवण्याचा डाव सुरू आहे, अशा प्रकारची सामन्यावर टीका करण्यात आली.
अरे कालच सांगितलं ना, आजही सांगतो, परवाही सांगितलं, ज्याला जे खास ते खा.
त्यांना जे खायचं ते खाऊ द्या, आम्हाला कुठं मनाई आहे. त्यांनी जे खायचं ठरवलं खाऊ द्या ना. ज्यांना नॉनव्हेज खायचं नॉनव्हेज खाऊ द्या, ज्यांना व्हेज खायचं ते व्हेज खाऊ द्या, ज्यांना अजून खायचं ते खाऊ द्या.
हो, आजपासून राहुल गांधी वोट अधिकार यात्रा काढत आहे. कसं बिहार?
काही याच्यामध्ये दम नाही. मी मागे सांगितलं, जेव्हा निवडणुकीचा काळ असतो तेव्हा निवडणुकीच्या काळामध्ये मतदार यादी जाहीर होतात आणि त्या यादीवर प्रत्येक पक्षाला आपापले त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यायचा काळ असतो. 7-7 दिवस निवडणूक आयोग ही मतदार यादी ठेवतात आणि महाराष्ट्रामध्ये 1 लाख बूथवर ही यादी लावण्यात आली. त्यावेळी ना काँग्रेसच्या कोणी नेत्याने ऑब्जेक्शन घेतलं. मतदार यादी अंतिम झाली, त्यानंतर निवडणूक सुरू झाली. निवडणुकीच्या दिवसभरामध्ये जे तुमचे मतदान झालं त्याविषयी कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही. निवडणुकीची मतपेटी सील झाली, कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही. निवडणुकीचं काउंटिंग झालं तेव्हा कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही. 1 लक्ष बूथ तपासा, एकही ऑब्जेक्शन नाही आहे. निवडणूक झाल्यानंतर 7 महिन्यानंतर राहुल गांधी असे म्हणतात की मतदार यादी चुकीची होती. महाराष्ट्रात जेव्हा त्यांचे 31 खासदार निवडून आले याच मतदार यादीवर, काही थोड्या नंतर ॲडिशन झाले, म्हणजे या त्या काळामध्ये सुद्धा 31 खासदार निवडून आले तेव्हा त्यांनी काही ऑब्जेक्शन घेतलं, तेव्हा मतदार यादी बरोबर होती, तेव्हा मशीन बरोबर होती. ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी निवडून येते त्या ठिकाणी मतदार यादी चुकली आहे, मतदार यादी मशीन चुकली आहे. आता माझा खुला आव्हान आहे राहुल गांधींना की येणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मतदार यादी प्रकाशित होणार आहे, आता प्रसिद्ध होणार आहे, प्रत्येक प्रभागाची होईल, वार्डाची होईल, त्याला ऑब्जेक्शनची डेट राहणार आहे. आणि ही मतदार यादी विधानसभेच्या निवडणुकीच्या आधारावरच होणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीला जी मतदार यादी त्याच्या आधारावरच होणार आहे. कुठली यादी? नगरपालिकेची, महानगरपालिकेची. त्यांनी पूर्ण काँग्रेस पार्टी महाराष्ट्राची कामात लावावी आणि मतदार यादीवर ऑब्जेक्शन घेऊन त्या ठिकाणी मतदार याद्या आता तरी विचार करून घ्या तुम्ही, नाही तर उद्याही नको म्हणायला की मुंबईमध्ये वन साईड महायुती, पुण्यामध्ये वन साईड महायुती, नागपूरमध्ये वन साईड महायुती, सर्व जिल्हा परिषद महायुतीने जिंकल्या, सर्व नगरपालिका महायुतीने जिंकल्या, सर्व महानगरपालिका महायुतीने जिंकल्या आणि मग राहुल गांधी म्हणून की मतदार यादी चुकली. आताही त्यांना संधी आहे आणि विधानसभेचीच मतदार यादी राहणार आहे आता कुठे महानगरपालिका, नगरपालिकेत. त्यामुळं आत्ता प्रकाशित होणाऱ्या मतदार यादीवर राहुल गांधीजींनी संपूर्ण काँग्रेस कामात लावून देशातली महाराष्ट्रात त्यांनी पाठवावी आणि आमची आपली मतदार यादी दुरुस्त करून घ्यावी. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, एकही मतदार त्या ठिकाणी चुकीचा नाही आहे. जे आम्ही नोंद आमच्याकडे, आम्ही माझी विधानसभा बघितली. आता हे नौटंकीबाज इथे माझ्या विधानसभेत स्वतः मी पाहिलं, 17,000 मतं काँग्रेस पार्टीच्या नेत्यांनी बूथ लावून एंट्री केली आहे. माझ्या विधानसभेमध्ये बूथ लावून नवीन फॉर्म भरलेले आहेत. 17,000 मतं, जे 34,000 मतं वाढले आहेत, त्यातले 17,000 काँग्रेसने भरले आहेत. काँग्रेसच्या बूथ लेवल एजंटनी भरलेले आहेत. आमच्या तहसीलदारकडे, कलेक्टर, त्या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्याकडे मी माहिती काढली. मग सर्वच मतदारसंघामध्ये वाढ झाली आहे. मताची वाढ होणं म्हणजे मतदार यादी चुकीची राहत नाही. आणि माझं आत्ताही आव्हान आहे त्यांना की पुढच्या काळामध्ये त्यांनी अलर्ट राहावं, येणाऱ्या निवडणुकीमध्ये अलर्ट राहावं, येणाऱ्या निवडणुकीची मतदार यादी चांगली करून घ्यावी, तुम्हाला डाऊट आहे तर. आणि नंतर निवडणूक हरल्यावर हे मग सांगायचं, राहुल गांधी जर हरले निवडणूक महाराष्ट्रामध्ये तर सांगायचं की आम्ही चुकलो, आमची चूक झाली, मतदार यादी बरोबर होती, आम्हाला लोकांनी नाकारला आहे. मतदार यादी बरोबर आहे पण जनतेने नाकारलेला आहे. आमच्या 2.5 कोटी लाडक्या बहिणींनी आम्हाला मतदान केलं. ज्या 45 लक्ष शेतकऱ्याचं विजेचं बिल आम्ही माफ केलं त्या लोकांनी आम्हाला मतदान केलं. आणि म्हणून विधानसभेमध्ये 237 सीट आमच्या निवडून आल्या. ज्या लोकसभेमध्ये आम्ही या ठिकाणी करू शकलो नाही ते विधानसभेच्या वेळेस आम्ही मात्र महत्वाच्या दोन योजना लोकांना दिल्या, 2.5 कोटी लाडकी बहीण आणि 45 लाख शेतकऱ्यांना वीज बिल माफी. त्यामुळे लोकांनी विचार केला की हे सरकार जर आलं महायुतीचं तर पुढचे 5 वर्ष वीज बिल माफ राहील, महायुतीचं सरकार आलं तर 2.5 कोटी लाडक्या बहिणीची योजना चालू राहील, म्हणून लोकांनी मतदान केलं आहे.
तर एक प्रकारे आव्हान आहे की जे आधी विधानसभेच्या वेळी जी ओरड केली ती परत पुढे होऊ नये म्हणून तुम्ही त्यांना खुलं आवाहन करताय.
हा खुला आव्हान करतोय. विधानसभेच्या मतदार यादीवरच आता नगरपालिका महानगरपालिका निवडणुका होणार आहे, दुसरी यादी राहणार नाही आहे. या यादीलाच वॉर्ड वाईज प्रभाग वाईज डिक्लेअर करणार आहे. आत्ताच तुम्ही ऑब्जेक्शन घ्या काँग्रेस पार्टी, म्हणजे उद्या निवडणूक हरला हे म्हणता येणार नाही की यादी चुकीची होती. तुम्हाला आता संधी आली आहे, म्हणजे त्यांना संधी आहे महाराष्ट्रामध्ये, बाकी राज्यात संधी नाही पण महाराष्ट्रात संधी आहे. काँग्रेस पार्टीने यादीवर आत्ता ऑब्जेक्शन घेऊन आपलं यादी त्यांना समाधान करून घ्या, नाहीतर उद्या हरल्यानंतर हेच म्हणतील की हे यादी चुकली होती, मशीन चुकली होती, मशीन बंद पडली होती, मशीन बरोबर नाही आहे, मशीनही चेक करून टाका.
राहुल गांधी बिहारमध्ये आजपासून मतदार जागर यात्रा.
सांगितलं ना मी, बिहारमध्ये ते निवडणूक हारले आहे आणि महाराष्ट्रात त्यांना एक सीट मिळणार नाही, एक महानगरपालिका मिळणार नाही, महानगरपालिका एकही मिळणार नाही महाराष्ट्रात, नगरपालिका मिळणार नाही. त्यांचे लोक रोज फुटतात आहे. काल बघा मोर्शी वरुडमध्ये आपले विक्रम ठाकरे यांनी 40 सरपंच, 45 सेवा सहकारी संस्थेचे अध्यक्ष आणि मोठे एक जवळपास 4-5 हजार कार्यकर्त्याला घेऊन काँग्रेस सोडली. कुणाल पाटलांनी उत्तर महाराष्ट्रात काँग्रेस सोडली, सुरेश वरपुडकरनं मराठवाड्यात सोडली.
पश्चिम महाराष्ट्रात थोरात परिवाराने सोडली, जगताप परिवाराने सोडली. म्हणजे काँग्रेस पार्टी रोज फुटतात आणि विदर्भामध्ये केव्हा बॉम्बस्फोट होईल आणि विदर्भात केव्हा स्फोट होईल हे काँग्रेसला, राहुल गांधीला माहीत होणार नाही. विदर्भातही तरी सांभाळून राहिलं पाहिजे. त्यामुळं काँग्रेस पार्टीमध्ये लोक राहायला तयार नाही आणि निवडणुका हरणार असल्यामुळं आधीच सांगतात ते मतदार यादी चुकली आहे किंवा तुमची मशीन बंद पडलेली आहे किंवा मशीन चुकलेली आहे किंवा मशीन खराब आहे, असं आधीच ते सांगून मोकळे होऊन जातात. म्हणजे त्यांच्या लिडरशिप, म्हणजे राहुल गांधीच्या लिडरशिपवर प्रश्नचिन्ह उभं होत आहे आता देशामध्ये. त्यांच्या लिडरशिपवर जे प्रश्नचिन्ह उभं होत आहे, देशाला दिशा दाखवण्याचं काम कधीच ते करू शकत नाही, देशाला व्हिजन देऊ शकत नाही. मोदीजींनी 2047चा विकसित देश, विकसित भारताचा संकल्प केला आणि राहुल गांधीजवळ काहीच बोलायला नाही आणि त्यामुळं त्यांचं नेतृत्व हे संपण्याच्या मार्गावर लागल्यामुळं मतदार यादी आणि मशीनवर दोष देऊन त्यांना आपले लिडरशिप कायम ठेवायची आहे, आपली पार्टी त्यांनी चालवायची आहे. त्यांना पार्टी वाढवण्याकरता ज्या काही जनतेची सेवा करून आपलं गेलेलं मत, जनमत वापस आणण्याकरता जे काही करायचं आहे ते न करता ते मशीनवर आणि यादीवर दोष देत आहे.
बावनकुळे जी, एक धर्मांतरण को लेकर सवाल था. छत्तीसगढ़ गवर्नमेंट के इंटेलिजेंस ने एक रिपोर्ट दिया है कि छत्तीसगढ़ में तो धर्मांतरण बढ़ ही रहा है, लेकिन महाराष्ट्र के गढ़चिरौली और मेलघाट में जो ट्राइबल एरिया है, वहां पर क्या है कि वो आदिवासियों के बीच में एक लड़ाई छिड़ है कि आदिवासी रावण के वंशज है, वो राम को न माने. तो अब वो छत्तीसगढ़ गवर्नमेंट के इंटेलिजेंस, पुलिस के इंटेलिजेंस का रिपोर्ट है, लेकिन अब वो टारगेट में गढ़चिरौली और मेलघाट भी है. छत्तीसगढ़ गवर्नमेंट एक पॉलिसी बनाने वाली है आने वाले 3 महीनों के अंदर धर्मांतरण को लेकर, तो क्या महाराष्ट्र स्टेट गवर्नमेंट भी इसकी तरफ काम कर रही है?
महाराष्ट्र पूरी तरह से काम कर रहा है, हमारी सरकार इसके ऊपर काम कर रही है. नंदुरबार, पालघर, खासकर गढ़चिरौली, जहां पे गरीब आदिवासी है, अशिक्षित आदिवासी समाज अभी भी है, उनको इस प्रकार की मूवमेंट जो धर्मांतरण के लिए प्रलोभन देकर धर्मांतरण करती है, ऐसे कई केसेस हमने उजागर किए हैं महाराष्ट्र में और महाराष्ट्र पूरा अलर्ट है. इस प्रकार का कंफ्यूजन तैयार करके, जनता के मन में डर तैयार करके, जनता के मन में फियर तैयार करके, जनता को प्रलोभन देकर धर्मांतरण की तरफ लेके जाने वाली एक बहुत सक्रिय टीम देश में काम कर रही है और इसके लिए रोकने के लिए महाराष्ट्र भी पूरी तरह से काम कर रहा है. और खासकर इसमें पिछले बार आपने देखा होगा, जो नंदुरबार में ऐसी एक बहुत चर्च है जो अनाधिकृत रूप से बनाई गई, नो परमिशन, कहीं ग्राम पंचायत का परमिशन नहीं है, नगर पालिका का नहीं है, आदिवासी जमीन का उन्होंने कोई परमिशन नहीं लिया है. 100 के ऊपर चर्च बनी हुई है जो धर्मांतरण के लिए काम करती है. वो सारी तोड़ने के लिए कह दिया है कलेक्टर को.
सारा उद्ध्वस्त वो तोड़ देना चाहिए जितना भी गलत है. जो परमिशन लेके चर्च बनाई है, परमिशन लेके मंदिर बनाया है, परमिशन लेके कोई भी धर्म का बनाया है, वो ठीक है, लेकिन धर्मांतरण के लिए आपने जो चर्च बनाई है और अनाधिकृत रूप से बनाई है, उसको निकाल देने के लिए, तोड़ देने के लिए हमने कलेक्टर को कहा है, पिछले अधिवेशन में ही कहा और नंदुरबार में बड़ी कार्रवाई हमने की है.
एक बड़े नेता है.
नितेश राणे.